नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची एज्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे Global Online SET and NET exam preparation या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. UGC NET December exam 2025साठी आपण प्रिपेअर करतो आहोत आणि पेपर 2 आज आपण घेतो आहे विषय मराठी. आणि विषय मराठीमध्ये जो पहिला युनिट आहे भाषा, त्यामधला जो व्याकरण आहे त्यातला शब्दाच्या जातीपासून आपण सुरुवात करणार आहोत. त्यामुळे आता ही व्याकरण सिरीज आपण सुरू करणार आहोत आजपासून. आणि येस, आपली जी नवीन बॅच आहे ती 1 जुलैपासून स्टार्ट होते आहे. जर का तुम्हाला बॅचमध्ये एनरोल करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. शब्दाच्या जाती, शब्दाच्या जातीपासून आपण सुरुवात करणार आहोत. शब्दाच्या जातीच्या दोन भाग पडतात. जसं पहिलं आहे विकारी शब्द आणि दुसरा आहे अविकारी शब्द. पहिल्या विकारी शब्दामध्ये चार असतात आहे नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. त्यानंतर अविकारी शब्दामध्ये काय असतं तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. हे सगळं आपण आता शिकणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. ओके, ग्लोबल ऑनलाईन आपल्यासाठी घेऊन आले आहे UGC NET December याची पेपर 1ची बॅच, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे 3 ते 4 पर्यंत 4 लाईव्ह लेक्चर, सोबतच रेकॉर्डेड लेक्चर्स तुमच्यासाठी अवेलेबल असणार आहेत. 10 युनिट्सचे पुरेपूर नोट्स तुम्हाला मिळणार आहेत. 2000 प्लस MCQ series तुम्हाला मिळणार आहे आणि 10 वर्षाचे PYQ सोल्युशनसोबत तुम्हाला मिळणार आहे आणि प्रत्येक शनिवारी आपली टेस्ट असणार आहे. हा जो क्लास असतो, ही जी बॅच आहे त्याची फीज आहे 3000 रुपये, पण डिस्काउंटमध्ये ते 2500 रुपये मिळणार आहे. जर का तुम्हाला ही बॅच हवी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. आपली बॅच स्टार्ट ही 1 जुलैपासून होते आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. सोबतच जर का तुम्हाला पेपर 2ची बॅच जॉईन करायची असेल तर आपल्याकडे पेपर 2 हे commerce, management, computer science, political science, life science, history, education, Marathi आणि इंग्लिश अशा पद्धतीचे आहेत. अशा पेपर 2 आहेत आणि याची फीज आहे 10,000 रुपये, पण डिस्काउंटमध्ये ते तुम्हाला 8,000 रुपये मिळणार आहे. या फुल सिलेबस कोर्स आणि पेपर 2मध्ये तुम्हाला मिळणार आहे PAPER-1 मोफत. हो, PAPER-1 यामध्ये मोफत मिळणार आहे. सोबत पेपर 2चे कंप्लीट 10 युनिट केल्या जातील, 20 टेस्ट तुम्हाला दिल्या जातील, 10 युनिटचे नोट्स तुम्हाला दिल्या जातील आणि फुल सिलेबस टेस्ट सुद्धा तुम्हाला देण्यात येईल. ओके, आणि ही सुद्धा बॅच 1 तारखेपासून जो आपण सुरू करणार आहोत, त्यामुळे नक्कीच दिलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही ते घेऊ शकता आणि अभ्यासाला सुरुवात करू शकता. चला तर मग शब्दांच्या जाती आपण पाहत होतो. तर शब्दांच्या जातीचे 8 प्रकार आहेत. ओके, त्यांनाच आपण शब्दाच्या 8 जाती असं म्हणतो. आणि बदल होणे याला व्याकरणात काय म्हणतात, विकार असे म्हणतात. हो, आताच आपण पाहिलं होतं ना विकारी आणि अविकारी. तर ज्या ज्या गोष्टींमध्ये बदल होत आहे त्याला आपण विकारी म्हणतो आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये विकारी याच्यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद ही 4 विकारी आहेत. म्हणजेच त्याच्यात लिंग, वचन, विभक्ती यामुळे काय होतं, बदल होत जातो, है ना. जसं आपण एखादा एखादं जेव्हा आपण सेंटेन्स म्हणतो ते त्याच्यामध्ये जसं लिंग बदलतं, वचन बदलतं, विभक्ती बदलतं, है ना, त्यामुळे काय होतं, बदल होतो आहे. त्यानंतर मग अविकारीमध्ये काय होतं, तर जिथे बदल होत नाही. ठीक आहे. विकारी म्हणजे काय, ज्याच्यामध्ये बदल होतात, है ना. आणि अविकारीमध्ये काय, ज्याच्यामुळे लिंग, वचन, विभक्ती यामुळे काहीही बदल होत नाही त्याला अविकारी म्हणतात. त्यात काय येतं मग, क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी अव्यय. ओके. त्यानंतर विकारी आणि अविकारी यांना अनुक्रमे संवयव आणि अवयव असे सुद्धा म्हटलं जातं. तर जर का तुम्हाला विचारलं नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद याला काय म्हटलं जातं, तर याला काय म्हटलं जातं, संवयव म्हटलं जातं. ठीक आहे. म्हणजे संवयव म्हणजे काय, तर विकारी, आणि अविकारी म्हणजे काय, तर अवयव. एवढं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर पहिलं आपण बघूया नाम. नाम काय, तर वाक्यात येणाऱ्या शब्दांपैकी जे शब्द प्रत्यक्षात असलेल्या किंवा काल्पनिक वस्तूंची किंवा त्यांच्या गुणांची नावे असतात त्याला नाम म्हटलं जातं. म्हणजे काय, उदाहरणार्थ फूल, हरी, गोडी इत्यादी. आता व्यक्तिवाचक संज्ञा म्हणजे काय, यामध्ये नामामध्ये जे येतं ते बघूया पहिले. व्यक्तिवाचक संज्ञा म्हणजे काय, सीताराम, गोपाल, हो की नाही, गीता, सीता, हे काय झालं, व्यक्तीचे नावं झाले, तर त्यामुळे त्याला काय म्हटलं जातं, व्यक्तिवाचक असं नाम. ठीक आहे. त्यानंतर जातीवाचक, तो ते गाव, नदी, हे काय झालं, त्या गावा, ही काय आहे, संज्ञा आहे, है ना, त्यामुळे ते त्यांचे नाव झालेले. त्यानंतर भाववाचक, धैर्य, शौर्यवान, लहानपण, है ना, बालपण, हे काय झालं, भाववाचक झालं. समूहवाचक, ज्याच्यामध्ये भीड, संघ अशा पद्धतीने, त्याच्यामध्ये काय असतं, समूह असतो. त्यानंतर द्रव्यवाचक काय, तर पाणी, है ना, सोना, ज्यूस, हे सगळं काय झालं, द्रव्यवाचक संज्ञा झाली. तर हे काय नामाचं आहे. वाक्यात येणाऱ्या शब्दांपैकी जे शब्द प्रत्यक्षात असलेल्या, म्हणजे प्रत्यक्षात ज्यांची नावं आहेत किंवा गावाची नावे आहे, है ना, किंवा गुणांची नावे आहेत, त्याचा आपण जेव्हा उल्लेख करतो त्याला काय म्हटलं जातं, नाम असे म्हटलं जातं. त्यानंतर सर्वनाम, जे शब्द कोणत्याही प्रकारच्या नामांच्या ऐवजी येतात त्याला सर्वनाम म्हणतात. जसं की आता आपण म्हटलं गीता, है ना, ते काय झालं, नाम. आता सर्वनाम काय, उदाहरणार्थ मी, तू, हा, जो, ती गीता, है ना. पुरुषवाचकमध्ये काय म्हणतो आपण, पुरुषवाचक सर्वनाममध्ये मी, तू अशा पद्धतीने आपण बोलतो. निश्चयवाचक सर्वनाम म्हणजे काय, तर हे, ते, त्या गावी, है ना, त्या गावी, ते लोक, अशा पद्धतीने जेव्हा आपण उच्चार करतो ते काय आपण सर्वनामानी आपण उच्चार करत असतो. त्यानंतर अनिश्चयवाचक कोणता, कोणी, कोणी काही केलंय का, है ना. त्यानंतर संबंधवाचक काय असतं, तर जो, जी, जे. त्यानंतर पावच सर्वनाम काय असतं, तर का, काय, कोठे, कोणाला, कोणाचा असं आपण विचारतो ना, कुठे जात आहे, कोणाला बोलवायचं आहे, है ना, अशा पद्धतीने केव्हा जायचंय, हे काय आहे, हे सर्वनामाचा भाग आहे. अशा पद्धतीने आपण सर्वनामाचे पण पाच पद्धती पाहिल्या आहेत, पुरुषवाचक, निश्चयवाचक, अनिश्चयवाचक, संबंधवाचक आणि वाचक. ठीक आहे.
त्यानंतर तिसरं आहे विशेषण. विशेषण काय असतं? जे शब्द नामाबद्दल अधिक माहिती देतात, है ना, व त्यांचे क्षेत्र मर्यादित करतात, त्याला काय म्हटलं जातं? विशेषण म्हटलं जातं. उदाहरणार्थ कडू, कडू कारले, गोड दही, है ना. तर गुणवाचक विशेषणमध्ये काय येतं मग? लहान, लहान भाऊ, मोठा भाऊ, सुंदर स्त्री, हुशार मुलगा, है ना. हे काय झालं? गुण झाले त्या मुलाचे किंवा त्या व्यक्तीचे गुण झाले, त्याला काय म्हणतो आपण? गुणवाचक विशेषण म्हणतो. त्यानंतर संख्यावाचक विशेषण, 1, 2, 3, है ना, ते काय झालं? संख्यावाचक झालं. त्यानंतर परिणामवाचक विशेषण काय आहे? चांगला परिणाम, वाईट परिणाम, चांगला परिणाम झाला बरं, वाईट परिणाम झाला, हं, असं आपण जेव्हा म्हणतो ते काय झालं? परिणामवाचक झालं. त्यानंतर संकेतवाचक कोणतं? हे, ते, हे सुद्धा काय येतं? विशेषणाचा भाग आहे. तर विशेषण आपण एकंदरीत एखाद्या व्यक्तींचे गुण किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल अधिक माहिती सांगताना आपण जेव्हा ज्या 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 शब्दांचा वापर करतो त्याला आपण काय म्हटलं जातं? विशेषण असं म्हटलं जातं. त्यानंतर क्रियापद. क्रियापद काय? जे शब्द क्रिया दाखवून वाक्याचा अर्थ पूर्ण करतात त्याला आपण काय म्हणतो? क्रियापद म्हणतो. उदाहरणार्थ बसतो, जाईल, खातो, हे काय झालं? क्रियापद झालं. सकर्मक आहे, त्याच्यामध्ये अकर्मक क्रियापद आहे आणि संयुक्त क्रियापद आहे. सकर्मक क्रियापदामध्ये काय येतं? पाहणे, खेळणे, बोलणे. अकर्मक क्रियापद काय येतं? हसणे, रडणे, धावणे. ठीक आहे. त्यानंतर संयुक्त क्रियापद आहे, काय आहे? आहे, होता, असेल, हे काय आहे? संयुक्त क्रियापद आहे. ठीक आहे. तर आपण आता विकारी बघितले, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद याबद्दल आपण पाहिलं. हे शब्दांच्या जातीमधले काय आहे? चार विकारी आहेत जे लिंग, वचन आणि विभक्तीमुळे चेंज होतात, है ना. येस. आता आपण अविकारी पाहूया. कोणता आहे? जे शब्द क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतात त्यांना क्रियाविशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ आज, आज तिथे जायचं होतं, काल तिथे गेलेलो, तिथे फार अडचण झाली इत्यादी काय आहे? क्रियाविशेषण आहे. त्याच्यामध्ये काय क्रियापद बद्दल अधिक माहिती आपण सांगतो आहोत, है ना. स्थानवाचक क्रियापद, जेव्हा तिथे गेलो होतो तेव्हा ते झालं होतं, हे काय झालं? स्थानवाचक. त्यानंतर कालवाचक कोणतं? आज इथे जायचं आहे, काल आम्ही तिथे गेलेलो, हे काय झालं? कालवाचक झालं. त्यानंतर परिणामवाचक काय? हे थोडं जास्तच झालं, है ना. त्यानंतर रीतिवाचक काय आहे? अचानक ते घडून आलं, हळूहळू ते घडत आहे, जोरात गाडी आली, है ना, हे काय झालं? रीतिवाचक क्रियाविशेषण झाले. त्यामुळे तुम्ही बघत असाल प्रत्येक गोष्टीचे आपल्याला चार पाच चार पाच काहीतरी पद्धती दिलेल्या आहेत. त्यामुळे ते सुद्धा आपल्याला अभ्यास करणं खूप खूप महत्वाचे आहे. ठीक आहे. यावर नेट आणि सेट दोन्हीमध्ये प्रश्न विचारले गेलेले आहे, त्यामुळे हे सुद्धा खूप महत्वाचे ठरतात आहे. त्यानंतर शब्दयोगी अव्यय, जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून घेतात व वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवतात त्याला आपण काय म्हणतो? शब्दयोगी अव्यय म्हणतो. काय म्हणतात? जसं की झाड, उदाहरणार्थ झाडाखाली, झाडाखाली आम्ही बसलेलो सावलीत, तिच्यामुळे तसं झालं. ते शब्द जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून येतात त्या वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवतात, त्याला काय म्हटलं जातं? शब्दयोगी. झाडाखाली, तिच्यामुळे, तिच्याकरिता, हे काय झालं? त्यासाठी, हे काय झालं? शब्दयोगी अवयव झालेलं आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत उभयान्वयी अवयव. ते काय असतं? जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडतात त्याला आपण काय म्हणतो? उभयान्वयी अवयव म्हणतो. जसं की व, आणि, परंतु, म्हणून इत्यादी इत्यादी. हे जण आपण काय आहेत? हे उभयान्वयी अवयव आहे, हे आपल्याला माहितीच आहे, है ना. त्यानंतर समुच्चय बोधक उभयान्वयी अवयव काय आहे? तर आणि, व, अन, अन, शिवाय, याच्याशिवाय, है ना. अव्ययांनी दोन वाक्यांना समुच्चय करून पहिल्या विधानात आणखी भर घालतात. जसं की सीता व गीता शाळेत गेली, है ना. सीताशिवाय गीता कधीच शाळेत जात नाही. अशा पद्धतीने जेव्हा आपण बोलतो त्याला काय म्हटलं जातं? उभयान्वयी अवयव म्हटलं जातं. ठीक आहे. त्यानंतर बघा, हा उभयान्वयी अव्ययचे आपण हे पाहणार आहोत. पहिला आहे समुच्चयबोधक, त्यानंतर आहे विकल्पबोधक. त्याला काय किंवा, अथवा, वा, की अव्यय दोन्हीपैकी एकाची निवड करतात. तुला हवे की धन हवे, तुला ज्ञान हवे की धन हवे, हे जे की झालं ते काय झालं? विकल्पबोधक. ठीक आहे. त्यानंतर आहे न्यूनतम बोधक अवयव. त्याच्यामध्ये काय येतं? पण, परंतु, परी, बाकी अशा पद्धत. आईला थोडे बरे नाही, बाकी सर्व ठीक आहे. हे बाकी काय आहे? न्यूनतम बोधक अवयव. त्यानंतर काय? परिणाम बोधक अवयव. सबब, म्हणून, यास्तव. पहिल्या वाक्यातील घटनांचा परिणाम दुसऱ्या वाक्यात आपल्याला दर्शवावा लागतो. जसं की गणेशने उत्तम भाषण केले म्हणून त्याला काय मिळाले? बक्षीस मिळाले. गणेशने उत्तम अभ्यास केला म्हणून त्याला बक्षीस मिळाले. हे काय झालं? परिणामबोधक झालं. केलं त्यामुळे ते मिळालं, अशा पद्धतीने ते काय आहे? परिणामबोधक असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे केवल प्रयोगी अवयव. जे शब्द आपल्याला मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्यांना केवल प्रयोगी अवयव म्हणतात. जसं की शाब्बास, अरे अरे, अब, है ना, बापरे 3 वाजले, म्हणजे काय करतो आपण? आश्चर्य, अरे रे ही गोष्ट फार वाईट झाली, शाब्बास तुझा पहिला नंबर आला. अशा पद्धतीने जेव्हा आपण भावना व्यक्त करतो ते काय आहे? केवळ प्रयोगी अवयव असणार आहे. केवळ प्रयोग अव्ययाचे वर्गीकरण त्याच्या स्वरूपावरून न ठरवता ती अवयव कोणती भावना व्यक्त करतात त्यावरून ठरवले जाते. ठीक आहे. हा बघा, हर्षदर्शक केवळ प्रयोगी अवयव हे त्याचे उपप्रकार आहेत. वाह, आहा हा, किती सुंदर दृश्य, हे काय झालं? हर्षदर्शन झालं. त्यानंतर शोकदर्शन, अरे रे खूप वाईट झालं, हे काय आहे? शोकदर्शन आहे. त्यानंतर आश्चर्यकारक, अब केवढी मोठी इमारत, बापरे किती मोठा साप, हे काय झालं? आश्चर्यकारक केवळ प्रयोग. त्यानंतर प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अवयव, शाब्बास तुला दिलेले काम तू पूर्ण केलेस, वा वा खूप छान काम केलं बरं का, हे काय आहे? प्रशंसादर्शक आहे. त्यानंतर संमतीदर्शक केवल प्रयोगी अव्यय, अच्छा, जा मग, बरं आहे, बरं आहे, हे ठीक आहे. हे काय आहे? संमतीदर्शक आहे. त्यानंतर विरोधी दर्शक कोणते? छे छे असं करू नकोस, आ असं करू नकोस. ओके, हे काय आहे? विरोधी दर्शक आहे. त्यानंतर तिरस्कार दर्शक केवल प्रयोगी अव्यय, छी ते मला नकोय, इश्श ते किती घाण आहे. हे काय आहे? तिरस्कार दर्शक आहे. ठीक आहे. त्यानंतर संबोधन दर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणते आहे? अरे, अहो ऐकलत का, आहे की नाही? अरे तुला ऐकलं का तू? ते काय आहे? संबोधन दर्शक आहे. त्यानंतर मौन दर्शक, चुप, जास्त बोलू नको, ए गप्प बस. हे काय मौन दर्शक केवल प्रयोगी अवयव असणार आहे. ठीक आहे. शब्द हा वाक्यातील महत्त्वाचा घटक असतो हे आपल्याला माहितीच आहे. ज्या अक्षर समूहाला काही अर्थ तयार होतो त्याला काय म्हटलं जातं? शब्द म्हटलं जातं. अशा पद्धतीने आपण किती 9 केवल प्रयोगी अवयवाचे प्रकार पाहिलेले आहे आणि ते खूप महत्त्वाचे आहे, कारण केवल प्रयोगी अवयव खूपदा प्रश्न विचारला गेलेला आहे यावर. ठीक आहे, त्यामुळे हे सगळं महत्त्वाचं ठरतं शब्दांच्या जातीमध्ये. त्यानंतर प्रत्यय काय असतं? तर काही अक्षर समूह असे आहेत जे त्यांना अर्थ नसतो, परंतु ते अक्षर समूह इतर अक्षरांच्या समूहांना जोडल्यास त्याला शब्दाचे रूप येतं. ठीक आहे. विकृती, शब्दांना जसा अर्थ असतो तसा प्रत्ययांना मात्र अर्थ नसतो. शब्दाच्या मूळ रूपाला प्रकृती तर त्याला प्रत्यय जोडल्यास विकृती असे म्हटलं जातं. ठीक आहे. बघा एकदा परत बघूया. मराठी भाषेच्या शब्दाची एकूण 8 जाती आहे. पहिलं आहे नाम, ज्याला आपण नाऊन पण म्हणतो. व्यक्ती, वस्तू, स्थळ, भाव इत्यादींचा बोध करणाऱ्या शब्दांना काय म्हटलं जातं? नाम म्हटलं जातं. मुलगा, शाळा, प्रेम, है ना, गावाचं नाव, गणेश, हे सगळं काय झालं ना? व्यक्तिनामक झालं. ठीक आहे. त्यानंतर सर्वनाम, नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामाला काय म्हटलं जातं? त्याला शब्दाला सर्वनाम म्हटलं जातं. तो, ती, ते, आपण. ठीक आहे. त्यानंतर विशेषण. विशेषण काय आहे? त्या नामाबद्दल अधिक माहिती सांगून व्यक्तींची काय करते, मर्यादित करणाऱ्या शब्दाला जास्त विशेषण गुण दाखवतात त्यांचे. जसं तो मोठा भाऊ आहे बरं तिचा, सुंदर सुंदर आहे ती मुलगी, हा ना, हुशार आहे तो मुलगा, असं काय ते विशेषण आहे. जेव्हा आपण नामाला अधिक महत्त्व सांगून अधिक माहिती देतो त्याला काय म्हटलं जातं? विशेषण म्हटलं जातं. त्यानंतर क्रियापद, वाक्यातील क्रिया दर्शवणाऱ्या शब्दांना काय म्हटलं जातं? क्रियापद म्हटलं जातं. जसं जातो, हसतो, लिहितो, हे काय आहे? क्रियापद आहे. त्यानंतर क्रियाविशेषण, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगून क्रियापदाची रीत, वेळ, प्रमाण दर्शवणे याला काय म्हटलं जातं? क्रियाविशेषण म्हटलं जातं. जसं हळू, जलद, नेहमीप्रमाणे, हे काय झालं? क्रियाविशेषण. त्यानंतर शब्दयोगी अव्यय, नामाला किंवा सर्वनामाला जोडून येऊन वाक्याचा इतर शब्दांशी संबंध जोडणाऱ्याला काय म्हटलं जातं? शब्दयोगी अव्यय म्हटलं जातं.
त्याचा उदाहरण कोण आहे? मध्ये, वर, खाली. हे काय झाले? शब्दयोगी अव्यय झाले. त्यानंतर उभयान्वयी अव्यय, दोन किंवा अधिक शब्द, वाक्य किंवा वाक्यखळ जोडणारे अवयव म्हणजे उभयान्वयी. उदाहरण आणि, किंवा, पण, व हे काय झालं? उभयान्वयी झालं. त्यानंतर केवल प्रयोगी अवयव काय आहे? मनातील आनंद, दुःख, आश्चर्य इत्यादी भावना आपण काय करणे? व्यक्त करणे. त्याला काय म्हटलं जातं? केवल प्रयोगी अवयव म्हटलं जातं. त्याला काय उदाहरण काय? अरे रे, खूप वाईट झालं, वाह किती छान, शाबास, तुझा पहिला नंबर आला. हे काय आहे? केवल प्रयोगी अवयव आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्याची रिव्हिजन करू शकता. ओके. त्यानंतर प्रश्न आहे, शब्दांच्या किती जाती आहेत? किती जाती आहेत? 8 जाती आहे. आपलं उत्तर काय असणार आहे? 8 असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर शब्दाच्या जातीपैकी खालीलपैकी कोणती जात विकारी आहे? आता आपल्याला दिलं नाम, क्रियाविशेषण, अव्यय, शब्दयोगी, केवल प्रयोगी. अवयव जिथे आलं ते काय असणार आहे? अविकारी असणार आहे. ठीक आहे. आणि नाम काय आहे? सवयव आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? नाम असणार आहे. बाकीचे काय आहेत आहे? अविकारी आहे. शब्दांच्या विकारी जाती किती आहेत? आताच आपण शिकलो होतो. शब्दांच्या विकारी जाती किती आहेत? 4 असणार आहेत. ठीक आहे. कोणकोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. ठीक आहे. त्यानंतर अविकारी जाती किती आहे? ते सुद्धा 4 आहेत. ज्याच्या शब्दाच्या शेवटी अवयव लागलं ते सुद्धा काय आहे? अविकारी आहे. शब्दांचा लिंग, वचन आणि विभक्तीमध्ये बदल होतो अशा शब्दांना काय म्हणतात? काय म्हणतात? अविकारी शब्द, अविकारी, शब्दयोगी, उभयन्वयी काय म्हणतात? त्याला आपण विकारी शब्द म्हणतो. शब्दांचा लिंग, वचन आणि विभक्तीमध्ये जेव्हा बदल होतात त्या शब्दांना आपण विकारी म्हणतो. आणि ज्याच्यामध्ये बदल होत नाही त्याला काय म्हटलं? अविकारी शब्द म्हणतो. आणि शब्दयोगी, उभयन्वयी हे त्याचा प्रकार आहे. ठीक आहे. Okay everyone, that's it for today. Thank you so much. तुम्हाला जर का बॅच जॉईन करायची असेल, जी आपली 1 जुलैपासून सुरू होते आहे, त्या बॅचबद्दल जर का तुम्हाला पुन्हा इन्फॉर्मेशन हवी असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने आपण शब्दांच्या जाती व्याकरणामधला महत्त्वाचा पार्ट आज कंप्लीट केलेला आहे. उद्यासुद्धा आपण महत्त्वाचा पार्ट घेऊन येतो आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. Thank you.